नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये मोठा हंगामा चालू आहे. तर आता कालचा जो टास्क होता पापड फॅक्टरी, त्यामध्ये करणला रुचिताने मारलं, रुचिताने अनुश्रीच्या अंगावर बसून त्याचा ब्लेम पूर्णपणे प्राजक्ता आणि तन्वीवर टाकलं. तर आपण ना टास्क बद्दल पूर्ण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉसने घरामध्ये कॅप्टन्सीच्या उमेदवारीसाठी एक टास्क दिला होता, बिग बॉस पापड फॅक्टरी. आता मित्रांनो, चार लोक कॅप्टन्सीच्या उमेदवारमधून ऑलरेडी बाहेर आहेत, जसे की प्रभू, राकेश, रुचिता आणि दीपाली. तर आयुष त्याच्या आजाराच्या कारणामुळे तो टास्क खेळू शकणार नव्हता. तर आता बिग बॉसने सांगितलेलं आहे की एका टीमने पापड बनवायचे आणि दुसरी टीम जी आहे ते ते पापड उद्ध्वस्तही करू शकतो. तर पापड शेवटी कुणाचे किती जास्त असेल ती टीम जिंकणार असं बिग बॉस सांगतात. तर आता बिग बॉसने दोन टीम केलेल्या आहेत. टीम ए मध्ये विशाल, दीपाली, अनुश्री, रुचिता, सागर, सचिन आणि रोशन. टीम बी मध्ये दिव्या, प्राजक्ता, करण, ओमकार, तन्वी, राकेश आणि प्रभू. तर मित्रांनो, टोटल सात सात लोक जे आहेत ते या टास्कमध्ये खेळणार आहेत. तर आता जेव्हा बजर वाजतो तेव्हा टास्क चालू होतो. तर आता टास्क चालू होऊन I guess एक दोन मिनिट पण होत नाही, रुचिता पाठीसाठी या लोकांवर हल्ला करते बाजूच्याच डेस्कवर. आता ती हल्ला करते, सुरुवात कोणी केली? रुचिताने. बरं हा ठीक आहे, ऍटलीस्ट या वेडीनं थोडं तरी टाइम थांबायला पाहिजे होतं. लगेचच कोण लगेचच हल्ला करतो? अगं थोडं तरी एन्जॉय करा ना पापड टास्क, चांगला टास्क होता. पण बिग बॉस काहीही होऊ दे, टास्क तुम्ही कसेही ठेवा, पण अन्नाची नासाडी होणारी असे टास्क ठेवू नका. किती ते पीठ वाया घालत होते, किती ते तेल वाया घालत होते हे लोक. म्हणजे हे म्हणजे अन्नाचं एक अपमान झाल्यासारखंच झालं. नेक्स्ट टाइम पासून तुम्ही खरंच हे असे टास्क ठेवू नका ज्याने अन्नाची नासाडी होईल. तर मित्रांनो, रुचिताने जेव्हा पाठीसाठी या लोकांवर हल्ला केला तेव्हा पूर्ण टास्कचं काय बँडच वाजला आणि सगळे एकमेकांवर तुटून पडले. बेलन ओढून घ्यायचं, परत नंतर पोळपाट ओढून घ्यायचं, हे हे सगळं असं प्रकरण चालू झालं. तर मित्रांनो, तन्वी जी आहे ते स्पोर्ट स्पिरिटने खेळते आणि रुचिताही. पण रुचिताचं जे खेळणं आहे ना ते खूपच. तर मित्रांनो, जेव्हा तन्वी आणि रुचिताचं हे चाललेलं असतं तेव्हा रुचिता स्वतः जाऊन अनुश्रीच्या अंगावर पण बसते आणि तन्वी ऍक्च्युली फोर्स नाही लावत, ती स्वतः बसलेली आहे आणि स्वतःच बोंब मारत आहे की तुमच्यामुळे अनुश्रीला लागत आहे, मार लागत आहे. अगं बाई, तू तिच्या अंगावर बसलीस. हे लोक तर बाजूला होते, प्राजक्ता म्हणा, तन्वी म्हणा, आणि तूच बोंबलतीयस, तूच बसून तूच बोंबलतीयस. हे म्हणजे काय आहे? आणि नंतर ना ठीक आहे, हद्द पार झाली, तन्वी तर गेली तिकडच्या साईडला, नंतर ना प्राजक्तावर पलटली ही रुचिता.
की अगं तू बसली होतीस म्हणून तिला त्रास झाला होता, बाई काय खोटारडी आहेस, किती इथल्या इथं पलटापलटी करते ग तू रुचिता. त्यानंतर ना प्रभूसोबत पण तिचं डील झालेलं आहे की तू आम्ही आमच्या साईडनं खेळ असं तसं. अगं प्रामाणिकपणे खेळा ना, अगर तुमच्या ह्याच्यात प्रामाणिकपणे खेळलास तर तुमचं टीमच जिंकेल ना. हा, प्रभूला पण तुम्ही स्वतःकडे खेचताय म्हणजे टास्क मध्ये तर असं नका करू. बाकीच्या नॉमिनेशनच्या वेळेला बरोबर प्रभू प्रभूचं नाव घेता तुम्ही. हा ठीक आहे. त्याच्यानंतर ना खूपच इरिटेट करत होती रुचिता. कालच्या टास्कमध्ये आपल्याला दिसून आलं, सुरुवात तर हिंसेक हिंसक तिनेच चालू केलं, इकडं जायचं, हे ओढायचं, ते ओढायचं, आणि तिच्यामुळे सगळेजण तसं करत होते. तर आता मित्रांनो, करण ती इरिटेट करत होती म्हणून करणने ऍक्च्युली पीठ टाकायला सुरुवात केली. पीठ जो आहे तो डोक्यावर टाकत होता, गालावर टाकत होता, डोळ्यावर अजिबात उडवलेलं नाहीये. तिने तिला राग कंट्रोल नाही झालं, खूप डेंजर आहे बाई ही, तिला राग कंट्रोल नाही झाला आणि तिने एक खांद्यावर जोरात लगावून दिली. बिग बॉसने बरोबर कॅमेरा दाखवलं नाही आपल्याला. करण खूप ओरडला की तू मला मारलंस, तू मला मारलंस. तर करण जेव्हा कॅमेरामध्ये येऊन सांगितलं की बिग बॉस हिनं मला मारलंय आणि काहीतरी ऍक्शन घ्या, तर बाई लगेचच पलटली, अरे तुझ्या हातात पाटी होती ना, ते ओढून घेताना लागलं किंवा ते फेकायला जाताना. त्याच्या हातामध्ये जी पाटी होती तो खाली होता, म्हणजे ते पाटी जरा कमरेच्या खाली होती, तू त्याला डाव्या खांद्याला जोरात मारलेली आहेस, शक्यच नाही, किती पलटतीस ग तू. ठीक आहे, आता टास्क परत चालू झाला, थोडासा गोंधळ झाला, करण खूप ओरडला की ही माझ्या ही मला मारली वगैरे ब्ला ब्ला ब्ला. त्यानंतर परत टास्क चालू झाला, टास्क चालू झाला, इकडं तिकडं काम करायला लागले, हे पापड बेलायला लागले, पाटीवर म्हणा, काही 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 काय करत होते खरंच. म्हणजे ते पापड पापड आयुष्यात आपण कधी खाणार नाही हे असले पापड बघून. तर हे सगळं झालं. नेमकं बजर वाजायच्या समोर चटईवर आणून राकेश टाकतो. तोपर्यंत ऍक्च्युली जेव्हा बजर वाजलेला असतो तेव्हा चटईवर काहीच नसतं. इकडे जे आहे ऑलरेडी अनुश्री चटई खाली घालून चटई फोल्ड करून ती त्यावर बसलेली असते आणि तिच्यावर रुचिता असते आणि त्यामुळं थोडेसे पापड राहतात. पण एकही पापड शेपमध्ये नव्हता. पापड होते पण शेपमध्ये नव्हते, कसेही होते. आता प्रभूला जे आहे तन्वीनं ऑलरेडी सांगितलं होतं की तू असं सांग चटई जागेवर नाहीये आणि पापड शेपमध्ये नाहीये, त्यामुळं मी ऍक्सेप्ट करणार नाही. आणि जेव्हा प्रभू असं सांगतो तेव्हा मात्र रुचिता इतकं इन्फ्लुएन्स करायला कोशिश करते, अरे नाही प्रभू, पण आमच्या चटईवर एक दोन तरी पापड आहेत ना, तुमच्या चटईवर काहीच नाहीये, असं कसं तू म्हणतोस, बघ तुला या लोकांनीच नॉमिनेट केलंय. इन्फ्लुएन्स करायची काही गरजच नाही, तू कसं लॉयली तुझ्या टीमकडनं खेळतीये तसं तो खेळतोय. तर पाहूया आता उद्या म्हणजे आजच्या दिवशी काय होतं, बिग बॉसला हे दोघं काय सांगतील. म्हणजे रुचिता सक्सेसफुली प्रभूला इन्फ्लुएन्स करून त्याचा डिसिजन चेंज करून घेईल का, हे सगळं आपल्याला आजच्या दिवशी कळणारच आहे. पण काही म्हणा, रुचिता जे आहे जशी स्पोर्टिव्ह पर्सन आहे ना तशी ऍक्च्युली तिची भाषा खूप घाण आहे आणि बोंबाबोंब तर इतकी करते ना, म्हणजे आपल्यालाच लाज वाटावी ते बिग बॉस बघायची. तर मित्रांनो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.